Hi friends, good morning, welcome to my new blog. आज वेनसडे आहे, त्यामुळे मला अंडी आणायची होती. म्हटलं आज काहीतरी नॉनव्हेज बनवूया, कारण की मागच्या वेनसडे आणि फ्रायडेला पण काहीतरी होतं म्हणून बनवता नाही आलं. तर म्हटलं चला आज अंडी तरी आणूया. पण मग आता अंड्याचं कालवण बनवते आणि भाकरी. आणि आता मायराला घेऊन जाते खाली जरा, तिला पण बिस्किट वगैरे आणते काहीतरी. मग आता आम्ही निघालो आहे आणि आता आपण डायरेक्ट भेटूया आपण अंडी घेऊन आल्यानंतर.
2,000 years later.
मायराला केक पाहिजे होता, म्हटलं चला मग आता मायराला केक घेऊन यावे, कारण की कालपासून विशालला बोलत होती सारखी केक पाहिजे म्हणून बाबा. तर विशाल म्हटलं चला आता जाऊन येऊया केक आणायला. आणि डीमार्टला जायचं होतं, पण म्हटलं नंतर की त्याला नाईटला पण जायचं, परत टिफिन वगैरे बनवायचं आहे. तर म्हटलं संडेलाच जाऊन येऊ, कारण टाईम पण भेटेल संडेला. फक्त केक आणायला गेलो आणि मार्केटमध्ये गेलो, तर केक घेतला. रवा केक पाहिजे होता मायराला आणि पेस्ट्री, तर मग ते दोन्ही घेतलं आणि आम्ही रिटर्न परत मार्केटवरून डायरेक्ट घरी आलो. तर मार्केटमध्ये भाजी वगैरे घेतली आणि आलो घरी. तेव्हा शेपूची भाजी, गवार आणि मिरच्या आणल्या होत्या आणि टॅमॅटो. तर मग आता गवार आणि शेपू भाजी निवडून ठेवते, म्हणजे टेन्शन नाही उद्याचं, जर लगेच पटापट बनवायला चालू होईल. त्यामुळे आता पहिले गवार आणि मिरच्या आणि मग शेपू निवडते. आणि मी भाजी निवडते पटपट आणि मायराला घेऊन जाते खेळायला. ना मायरा, हाय कर, बाय कर, बाय कर, बाय, thank you बोल. आम्हाला अजून thank you स्पष्ट बोलता येत नाही, मध्ये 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 असं. निवड बाबू, नीट कर, साफ कर. नाही येत तुला, मग कशाला घेऊन बसले स्टोप, कशाला घेऊन बसले? ट्राय कर, ट्राय कर, ट्राय कर, असं कर. दे इकडं, दे इकडं, मी सांगते. आवाज असं कर. 1 2 3 3 4 नाही, फक्त 3 टाक त्याच्यात. बोलतो आता. व्हेरी गुड, निवड. वाव, नको मिरची, नको मिरची, नको गवार. गवार. मायरा गवार निवडते. मला काय माहिती, गवार निवडली ना अशी खाज येते खूप हातापायांना, हाताला, तोंडाला, अशी सगळीकडे अशी. आता बघा मी एक दोनच गवार निवडल्यात, पण असं हे पूर्ण ना असं इचिंग होतं असं जास्त, कशामुळे काय माहिती, ॲलर्जी असेल बहुतेक. कोणती पण गवार, हा गावठी गवार किंवा इलायची ते दुसरी कोणती असते तो, कोणती पण गवार निवडली ना, एक जरी असं निवडली ना तरी असं पूर्ण असं अंगाला इचिंग होते.
काय माहिती काय प्रॉब्लेम. आणि मायराला आता रात्रीचं पण गॉगल लागायला लागलाय बघा, गॉगल लावून बसले. खाली जायचं तुला गॉगल लावून? ती ऐकतच नाही. तिला म्हणलं गॉगल इथंच ठेव, कारण की ती जिथं जाते तिथंच तो गॉगल विसरून येते. पण ती काय ऐकतच नाही, तिला तो गॉगल घेऊनच जायचा सोबत. चला आता आपण खेळायला जाऊया मायराला घेऊन, का नाही? कुठे चाललीस तू? खेदायला. तिला खेळायला बोलते नाही, खेदायला. कुठे चाललीस तू? खेदायला. बाय कर, बाय. खेदायला या. हां. मी मायराला खेळून घेऊन आले. आणि मायरा, तुला आईस्क्रीम कोणी दिली?
काकाने.
काकाने दिली ना? तिला एक काकांनी आईस्क्रीम दिली म्हणून ती आता खाते. मायरा, चमच्याने खा ना बाबू. चला, आजचा दिवस आपण इथेच एंड करूया. भेटू उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye, good night. Good night बोल, गुड नाईट बोल. मला नाही येत, तिला नाही येत गुड नाईट बोलता. बाय बाय कर फक्त.
बाय.
बाय. फ्लँकिस कर. फ्लँकिस. तिला गुड नाईट नाही बोलता येत. बाय कर, बाय कर फक्त. हां, ठीक आहे, चला.